उद्या म्हणजेच एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी बारावीचा रिझल्ट लागणार आहे. तुम्ही मोबाईलवरती तो कसा पाहू शकता, कोणकोणत्या वेबसाईट आहेत, ह्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात पहिली वेबसाईट आहे maharesult dot N I C dot in. दुसरी साईट आहे H S C result dot M K C L dot O R G. त्यानंतर तिसरी साईट आहे W W W dot Maha S S C board dot in. तसंच चौथी साईट आहे results dot DigiLocker dot G O V dot in. त्याचबरोबर पाचवी साईट आहे W W W dot T V nine Marathi dot com आणि सहावी साईट आहे results dot target publications dot O R G. तर अशा ह्या सहा साईट आहेत. ह्या सगळ्याची लिंक साईटची मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, म्हणजे तुम्ही त्या साईटवर डायरेक्ट लिंक थ्रू क्लिक करून जाऊ शकता आणि तुमचं रिझल्ट बघू शकता. तर उद्या एक वाजता बारावीचा रिझल्ट लागणार आहे. जे पण तुमचे कोणी मित्रमैत्रिणी असतील त्यांच्यासोबत तुम्ही ह्या साईट शेअर करू शकता, जेणेकरून ते लोक व्यवस्थित रिझल्ट पाहू शकतील.